शेतकरी मित्रांनो, या रब्बी हंगामामध्ये तुम्हाला जर गहू आणि हरभरा पिकाचं भरघोस उत्पादन घ्यायचं असल्यास आज मी आलेलो आहे तुमच्या समोर घेऊन Yashoda Seeds कंपनीचं गव्हाचं आणि हरभऱ्याचं बियाणं. हे कुठं घेऊन आलोय माहितीये का? चव्हाण कृषी केंद्र जोडमोह या गावामध्ये. शेठ स्वतः आपल्या समोर आहेत आणि शेतकरी एकच मागणी करायची, आम्हाला यशोदाचं एक्सपर्ट 7777 गव्हाचंच बियाणं द्या आणि हरभऱ्याचं देत असाल तर Yashoda 9 हेच वाण द्या. त्याचं कारण सांगतो. एक्सपर्ट 7777 यशोदा सीड्सचं वाणाबद्दल खायला चपाती मऊ, त्याचबरोबर लांब ओपी, चमकदार दाणे, वजनदार दाणे, भरघोस उत्पादन. आणि Yashoda 9 या हरभऱ्याच्या वाणाबद्दल सांगायचं झालं तर घाटे ज्यावेळी लागतात तर घाट्यांची लांब माळ तयार झालेली बघायला मिळते आणि एका घाट्यामध्ये 2 दाणे बघायला मिळतात. निश्चितच हरभऱ्याचं देखील भरघोस उत्पादन तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी अवश्य विचार करायचा आहे आणि यायला विसरायचं नाही. चव्हाण कृषी केंद्र जोडमोह याच ठिकाणी आणि शेटला म्हणायचं आम्हाला एक्सपर्ट 7777 गव्हाचं बियाणं द्या आणि Yashoda 9 हेच हरभऱ्याचं बियाणं द्या. धन्यवाद.